तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात 1 कोटी 22 लाख रुपयांचा 409 किलो गांजा जप्त, पाच आरोपींच्या आवळल्या मुसक्या. कन्नड पोलिसांची मोठी कारवाई. छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड तालुक्यातील दाभाडी शिवारात 1 कोटी 22 लाख रुपयांचा 409 किलो गांजा पोलिसांनी जप्त केला आहे. पाच आरोपींना अटकही केली आहे. कन्नड शहरातील गट नंबर 82 येथे सापळा रचून कारवाई करत 409 किलो गांजा जप्त केला आहे व पाच आरोपींना ताब्यात घेतले आहे. ही माहिती पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांनी दिली आहे. कन्नड शहरामध्ये गांजा सापडण्याचे प्रमाण वाढले आहे. याबाबत माहिती देताना पोलीस अधिकाऱ्यांनी काय सांगितले आहे? पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी यांना गुप्त माहितीदाराने डोंगरालगत एका ठिकाणी गांजा लपवून ठेवला आहे. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सानप, सूर्यवंशी, मेंढके, पवार व इतर कर्मचाऱ्यांनी नियोजन केले व याबाबत पूर्ण खात्री झाल्यानंतर संबंधित ठिकाणी धाड टाकण्यात आली व 409 किलो गांजा जप्त केला. याबाबत हा गांजा कन्नड शहरातच आला म्हणजे त्याची खरेदी करणारा कोणीतरी व्यापारी या ठिकाणी असावा असे विचारले असता त्याबाबत तपास सुरू असल्याची माहिती ठाकूरवाड यांनी दिली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.